मित्रांनो, Bigg Boss Marathi season 5 आजच्या भाऊच्या धक्क्यामध्ये महाराष्ट्र म्हणतोय हा नवीन सेगमेंट इंट्रोड्यूस केलेला आहे आणि त्या सेगमेंटमध्ये आलेली आहे ते तुम्ही थंबनेलवरती बघितलं असेल की अरबाजची चुगली. अरबाजची चुगली म्हणलं की अरबाजला काय कमेंट आहे, त्यातला महाराष्ट्र काय म्हणतोय त्याच्याविषयी ती एक कमेंट आलेली आहे. तर तुमच्या आमच्यापैकी ते कमेंट गेलेली आहे, इंस्टाग्रामवरची असू दे किंवा ट्विटरवरची असू दे, ती एक कमेंट गेलेली आहे आणि ते कमेंट वाचायला त्याला मराठी भाषा देखील येत नाही आहे. तर ते आपण बघतोय की अभिजित सावंतला उठवलेलं आहे आणि तो वाचतोय. तर कमेंट काय आहे तरी मी तुम्हाला वाचून दाखवतो एपिसोडच्या आधी. तर अरबाज लय माज होता ना त्याच्या ताकदीचा, ये तुला नडलायला कोणतरी आहे तिथे सगळ्यांना कमी लागतोय ना, म्हणजे सगळ्यांना कमी तो लेखतोय. तुझ्यामुळं, तुझ्या ताकदीमुळे घेच गावरान झटका काय असतो ते बघ. पावडर खाऊन बॉडी वाढून काहीच होत नसतं. गावची भाजी भाकरी खाल्ली बघ किती ताकद आहे. गावाकडे तर कधी कधी भाजी पण नशिबात नसते, चटणी भाकर खावी लागते आणि त्या चटणी भाकरीची ताकद बघ केवढी आहे. तुझ्यासारख्या पावडरवाल्याला लोळवलं. एक नंबर सूरज भाऊ. सूरज भाऊ काय अरबाज तुला लोळवला त्या ह्यांनी, आपल्या सूरज भाऊनी. आणि पावडर वावल्या तू पावडर खाऊन, आणि तू म्हणत होता की नाही का, अरबाज बोलत होता की मी ताकद नाही लावली, आता मी दाखवतो. आणि एक रितेश देशमुखवरती पण आम्ही एक व्हिडिओ करणार आहे की रितेश देशमुखचं पण त्यांनी एक अपमान केलेला आहे, कारण की तो तिथं बोलला होता की ये मैं तो किसी के बाप से भी नहीं डरता, असं काहीतरी तो बोलला होता. हे रितेश देशमुखची डिसरिस्पेक्ट होती. महेश मांजरेकर असले असते ना तर ऐकून नसतं घेतलं, सलमान खाननी तर नसतंच घेतलं, रितेश देशमुखांनी पण नसतं घेतलं, फक्त त्यांच्या कानापाशी काय आलं नाही. म्हणजे ते तो जेव्हा बोलला एकदम कुजबूजने ते आम्ही ऐकलं, पण ते रितेश देशमुख इकडे तिकडे बघत होते तेव्हा त्यांना काय ऐकायला आलं नाही. पण नक्कीच तो पण टॉपिक रितेश देशमुखांनी घेतला पाहिजे होता. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? ही होती अरबाजची कमेंट. तुम्ही पण कमेंट जर का करायचं असेल तर तुम्ही बिंदास करा, अरबाजवरती काय कमेंट करायचे ते करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.